शेतकरी मित्रांना या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं ॲप्लिकेशन अपडेटला आलं असेल तर तुम्हाला प्लेस्टोर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे तिथून तुम्हाला आपलं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचं आहे माझं ऑर्डर अपडेट आहे मी डायरेक्ट ओपन करणार आहे त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंग ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे तर पाहू शकता या ठिकाणी आपलं सेटिंग ॲप्लिकेशन आपण ओपन केलं आहे त्यानंतर तुम्हाला इथं तीन नंबरला एक ऑप्शन आहे ॲप्सचं तर ते ॲपच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये सर्व ॲप तुमच्यासमोर दिसून जातील त्यानंतर तुम्हाला इथं ई पिक पाणी ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे तिथं टॅप करायचं आहे टॅप केल्यानंतर आता तुम्हाला इथं तीन नंबरला एक ऑप्शन दिसतं आहे स्टोरेज अँड कॅचे तर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे जसं ते ऑप्शनवर क्लिक करताना तुमच्यासमोर अशा काही प्रकारचे इंटरफेस होईल या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला क्लिअर कॅचे आहे सर्वात आधी पर त्यानंतर क्लिअर स्टोरेज अशा काही प्रकारे तुम्हाला दोन्ही ॲप्लिकेशन दाबायचं आहे त्यानंतर तुमचं ॲप हे एकदम क्लिअर होऊन जाईल तर क्लिअर झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे तुमचं ॲप्लिकेशन हे नावानेच सुरू होईल होऊ शकतो त्या ठिकाणी आपल्या ॲप्लिकेशन हे सुरुवात झाले तर या ठिकाणी तुम्हाला सर्व ऑलो ऑल करायचं आहे कोणत्याही डेनी करायचं नाही डेनी केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन हे चालू होणार नाही तर सर्व ठिकाणी ऑलोड केल्यानंतर आता तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे तो तुमचं मोबाईल नंबर ते तुम्हाला इफेक्ट पाणी करायचं आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे व्यवस्थित मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर पुढे जाऊलिकेशनवरती तुम्हाला टॅप करायचं आहे जसं आता पुढे जाय ॲप्लिकेशनवरती टॅप करताल आता तुमच्यासमोर तुमचं ॲप्लिकेशन एकदम ओपन स्वरूपात दिसून जाईल तर शकता आपल्या ॲप्लिकेशन सुरुवातीला काहीच चालत नव्हतो परंतु मित्रांनो आता थोडासा क्लीच आहे परंतु आपलं ॲप्लिकेशन हे एकदम व्यवस्थितरित्या चालत आहे अशा आशाकडे पडत तुमचं ॲप्लिकेशन चालू करून घ्यायचं आहे जर मित्रांनो यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून कळू शकता नक्की तुमचं प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला सांगूयात तर मित्रांनो ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन हे एवढं फॉलो केल्यानंतर जर चालत नसेल तर तुम्हाला काय करायचंय तर पहा आता तुम्हाला काय आहे शेतकरी मित्रांनो तुमचं ई पीक पाणी ॲप्लिकेशन हे प्रामुख्याने चालत नाही याचं मुख्य कारण असं आहे की सर्व शेतकरी एकाच वेळी आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाणी करत असल्यामुळे ई पीक पाणी ॲप्लिकेशनमध्ये खूपच जास्त लोड आपल्याला दिसत आहे त्यामुळे सर्वसुद्धा डाऊन होत आहे त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ईपीक पाणी करताना नेहमी शेतामध्ये पहाटे पाच वाजता शेतामध्ये जायचं आहे त्यानंतर तुम्ही पाच ते सहा एका तासामध्ये तुमची ई पीक पाणी एकदम अवस्थित त्याग करू शकता मी सुद्धा अशा काही प्रकारे सकाळी पाच वाजता गेल्यानंतर माझी ई पीक पाहणी एकदम ओकेमध्ये झाली आहे तुम्हाला सुद्धा अशा काही प्रकारे पाठत जाईल त्याच्यानंतर तुमचं ॲप्लिकेशनसुद्धा व्यवस्थित चालेल आणि तुमची ही पीक पाणीसुद्धा होऊन जाईल तर मित्रांनो असं होता माहितीपूर्ण व्हिडिओ यामध्ये जर काही अडचणी असेल तर नक्कीच कमेंट करून कळू शकता धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शोअपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार भेटूयात मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत जय शिवराय जय महाराष्ट्र मित्रांनो